गलाईबांधवांच्या मागण्या मान्य होईपर्यंत दिल्लीमध्ये संघर्ष करणार: अनिल शेठ पाटील. बेंगलोर इथं गलाई बांधवांची बैठक संपन्न. गलाई व्यवसायाला केंद्र सरकारच्या अधीन सूक्ष्म आणि लघु उद्योगच्या विभागांमध्ये दर्जा मिळावा यासाठी मागणी केलेली आहे आणि गलाई बांधवांचा सर्वात मोठा व्यवसाय गलाई व्यवसायाला स्मॉल रिफायनरीचे लायसन्स मिळावं यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत दिल्लीमध्ये संघर्ष करत राहणार. आणि आम्हाला खात्री आहे, पंतप्रधान मोदीजींच्या आणि योगीजींच्या नेतृत्वाखाली चाललेले सरकार आपल्या गलाई बांधवांच्या अडचणी लक्षात घेऊन आपल्या या व्यवसायाला दर्जा देतील, असं प्रतिपादन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी केलंय. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं 8 मे रोजी दिल्लीत आयोजित केलेल्या महामेळाव्याच्या पार्श्वभूमीवर बेंगलोर येथील गलाई बांधव आणि व्यापाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी असोसिएशनचे राष्ट्रीय महासचिव संजय शेठ पवार, राष्ट्रीय संचालक मध्य प्रदेशचे नंदकुमार शिंदे, राष्ट्रीय संचालक केरळचे शरददादा पाटील, कर्नाटक राज्याचे अध्यक्ष संजय निकम, बँगलोर येथील उद्योजक यशवंत शेठ वाघमोडे, गणेश झंजे, कर्नाटक राज्याचे अध्यक्ष बबन शेठ कोडक, तुकाराम वाघमोडे, शंकर शेठ मेटकरी, तुकाराम झजे, महेंद्र निकम, संजय शिंदे, सत्यवान भानुसे, राजेंद्र पुजारी, सिद्धू सावंत, सुरेश गराडे, सुभाष मेटकरी, सचिन देशमुख, बाबूराव मिसाळ, मजनू मुलानी, प्रकाश सपकाळ, तानाजी मेटकरी, गणेश पवार, बाबासाहेब शेळके, अक्षय देवकर, श्रीकांत पुजारी यांच्यासह सर्व पदाधिकारी, गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.